देवीच्या नऊ रूपांची आराधना आणि कन्यापूजन म्हणजे त्या शक्तीचं साक्षात पूजन. लहानग्या मुलींतून दिसते देवीची झलक. त्यांच्या पायात आहे लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गेचे वासस्थान. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये कन्यापूजन केव्हा करावे? अष्टमीला करावे की नवमीला करावे? कन्यापूजनाचा योग्य मुहूर्त काय आहे? अष्टमीचा योग्य मुहूर्त काय आहे? नव्या नवमीचा योग्य मुहूर्त काय आहे? कन्यापूजनाच्या दिवशी एक मुलगा, त्याला बटुकभैरव म्हणून म्हट संबोधले जाते, त्याला का जेवू घालावे? कन्यापूजन त्याच्याशिवाय का अपूर्ण आहे? आणि कन्यापूजेचा योग्य मुहूर्त, किती वर्षाची कन्या ही कन्यापूजनात जेवू घालावी, किती वर्षाच्या कन्येचे लाभ आपल्याला या कन्यापूजनाने मिळत असतात, कसे फायदे आपल्याला या कन्यापूजनाचे होत असतात आणि किती कन्या या पूजनामध्ये आपण जेवू घालाव्या, याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षी नवरात्रीची अष्टमी तिथी ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आणि नवमी तिथी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. नवरात्रीच्या या शेवटच्या दोन दिवसात कन्यापूजनासाठी दोन ते दहा वर्षाच्या मुलींना जेवू घालावे लागते, आमंत्रित करावे लागते. घरामध्ये लहान मुली आल्यानंतर सर्वप्रथम त्यांचे पाय धुवून कापडाने पुसावे लागतात आणि मुलींना आसनावर बसवून त्यांना हळदी कुंकू अर्पण करावे लागत असते. नवरात्रीचा संबंध जगज्जननी दुर्गा देवीशी आहे. नवरात्रीत शक्तीची उपासना केली जाते. कोणत्याही प्राण्यात देवी आईची उपासना केल्याशिवाय शक्ती येत नाही. दुनियेत स्त्री जात किंवा मादा ही देवी देवीचा अंश आहेच. नवरात्रीत दोन ते दहा वर्षापर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. या मुलींना साक्षात देवीचे रूप मानले जाते. यांना कुमारिका असे म्हणतात. कुमारिकांचे पायांचे पूजन करून त्यांना जेवायला घालण्याची प्रथा ही नवरात्रामध्ये करण्यात येत असते. देवी भागवत पुराणानुसार असे मानले जाते की दुर्गेचे लहान मुली हे अवतार असतात. या श्रद्धेनुसार भाविक नवरात्रीच्या शेवटच्या दिवसांत नऊ मुलींचे पूजन करतात. त्यांना आदराने घरी आमंत्रित करतात. विधिवत लहान मुलींची पूजा केली जाते, त्यांचा आशीर्वाद मिळवला जातो. नवर नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमी तिथीला स्वतःच्या घरी लहान मुलींना श्रद्धा आणि आदराने आमंत्रित करावे. देवस्वरूप लहान मुलींची पूजा करावी. नवरात्रीची अष्टमी तिथी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे, तर एक नवमी तिथी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. नवरात्रीच्या या शेवटच्या दोन दिवसांत कन्यापूजनाची दोन ते दहा वर्षांच्या कन्यापूजनांना घरामध्ये आमंत्रित करावे आणि त्यांची विधिवत पूजा करावी. घरामध्ये लहान मुली आण्या आल्यानंतर त्यांचे सर्वप्रथम पाय धुवावे, नंतर आपल्या साडीच्या पदरांनी किंवा दुसऱ्या कापडाने त्यांचे पाय पुसून घ्यावे.
मुलींना आसनावर बसवून त्यांना हळद कुंकू अर्पण करावे. त्यांच्या हातामध्ये रक्षासूत्र बांधावे. त्यांना लाल रंगाची, लाल रंग हा देवीला फार प्रिय आहे, तर लाल रंगाची चुनरी अर्पण करावी किंवा आपल्या आवडीनुसार लाल रंगाची नॅपकिन म्हणा, त्यांना स्त्री मुलींना जे आवडतं त्या हिशोबाने आपण त्यांना कोणतीही एखादी वस्तू अर्पण करावी. त्या त्यांना हलव्या हलव्याचा, खीरपुरीचा, चण्यापुरीचा नैवेद्य, बत्ताशांचा नैवेद्य जेवण अर्पण करावे. आणि या दिवशी छोट्या मुलींना जे आवडतं ते त्यांच्या मनाजोगं आपण करावे. कन्यांना कांदा लसूणचा समावेश नसलेल्या गोष्टी द्याव्यात. कन्यापूजन झाल्याच्या नंतर त्यांना प्रसाद दिल्याच्या नंतर त्या मुलींना आपल्या क्षमतेनुसार धन, वस्त्र, फळं इत्यादी गोष्टी अर्पण कराव्या आणि नंतर त्यांचा आशीर्वाद घ्याव्या. कन्यापूजनाला कंजक पूजन असेही म्हणतात. कंजक पूजन हे नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला करत असतात. देवी स्वरूप मुलींचे विशेष पूजन या दिवशी केले जाते. या पूजेत नऊ मुलींची पूजा करणे ही दुर्गेच्या नऊ अवतारांची, नऊ रूपांची पूजा करण्यासारखे मानले जाते. पण आपल्याला नऊ मुली जर मिळाल्या नाहीत कन्यापूजनाच्या दिवशी तर हरकत नाही. आपण त्या दिवशी त्यांना पाच मुलींची कन्यापूजन करावे, तीन मुलींचेही कन्यापूजन करावे किंवा सात मुलींचेही कन्यापूजन करावे. तर किती मुलींचे कन्यापूजन करावे ही गोष्ट तर आपल्याला कळालीच, पण कन्यापूजनासोबत एका मुलाचा समावेश का करावा, त्याला बटुक भैरव का म्हणतात, याबद्दलची कन्यापूजन ते केल्याने का संपूर्ण होते याबद्दलची माहिती आपण आज बघूयात. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला महत्त्व आहे, परंतु केवळ कन्यापूजनालाच नाही तर कन्या पूजल्याने पूजा पूर्ण मानली होत पूर्ण झाली असे मानले जात नाही, जोपर्यंत त्यात एक मुलगा जेवण्यासाठी सामील केला जात नाही. नवरात्रीत कन्यापूजनाचे महत्त्व आहे, परंतु तो मुलगा एक बटुक म्हणून याची पूजा करावी. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षेसाठी महादेवाने आपल्या रूपात भैरव याचा स्थान दिले आहे. देवीचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. जिथे जिथे सतीचे अंग पडले तेथे शक्तिपीठांची स्थापना झाली. तसेच महादेवाने आपल्या स्वरूपात भैरव याचा प्रत्येक दरबारात तैनात केले. भैरव पूजा केल्याविना देवीची पूजा अपुरी राहते. या कारणामुळे कन्याभोजनाच्या दिवशी नऊ मुलींसोबत कन्याभोजनाच्या दिवशी कुमारिकांसह एक मुंजा, एक मुलगा असणे शुभ मानले जाते. याचा एक अर्थ असा आहे की आपण केलेल्या पूजेचे फल सुरक्षित आहे. आपण पुण्य इतर कोणाच्याही पदरी न पडता ते आपल्या आपल्याला प्राप्त झालेले आहे. म्हणून देवीच्या पूजेचं फल वाईट नजरेपासून वाचावे अशी इच्छा असल्यास कुमारिकांसोबत मुंजालाही, एका मुलालाही भोजनास निमंत्रित करावे आणि त्याला यथाशक्ती त्याचे पूजन करून त्याला कन्यापूजनाच्या दिवशी त्याचे पूजन करून त्याला जेवू घालावे. असे हे त्याला बटुक भैरव म्हणून त्याचं नाव ठेवून त्याला आपण मानसन्मान करून त्याला जेवू घालावे.
असे केल्याने कन्यापूजनाच्या दिवशीचे कन्यापूजन केल्याचे फळ आपल्याला पूर्णपणे मिळत असते. त्यामुळे कन्यापूजनाच्या दिवशी नऊ, सात, पाच किंवा तीन आपल्या इच्छेनुसार मुली जेवून घाला घा जेवू घालून त्यांच्यासोबत एक बटुकभैरव म्हणून एक मुलगा आपण जेवू घालायला हवा. हे कारण आहे की मुलींसोबत आपण एक मुलगा जेवू घालावा. चला आपण आता बघूयात वयाच्या कितव्या वर्षी कुमारिका ही देवीच्या कोणत्या रूपात असते आणि तिचे पूजन केल्याने आपल्याला काय फळ मिळते ते. दोन वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाते. हिचे पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती म्हणून ओळखली जाते. हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी नांदते. तर चार वर्षाची कन्या ही कल्याणी म्हणून ओळखली जाते. या कन्येचे पूजन केल्याने घरात कल्याण होते. पाच वर्षाची कन्या ही रोहिणी रूपात असते, जी रोगमुक्त ठेवते. हिचे पूजन केल्याने आपल्याला आपली आपल्या शरीरापासून रोगमुक्ती होते. सहा वर्षाची कन्या ही कालिका रूपात असते. हिचे पूजन केल्याने रो राजयोग प्राप्त होतात. सात वर्षाची कन्या ही चंडिका या रूपात असते. हिचे पूजन केल्याने ऐश्वर्य पद प्रदान होते. आठ वर्षाची कन्या ही शांभवी रूपात असते. हिचे पूजन केल्याने विजय प्राप्त होतो. आणि नऊ वर्षाची कन्या ही दुर्गा देवीच्या रूपात असते. हिचे पूजे पूजन केल्याने शत्रूचा नाश होतो. आणि दहा वर्षाची कन्या ही सुभद्रा रूपात असते. हिचे पूजन केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा पद्धतीने दोन ते दहा वर्षाच्या पर्यंतच्या मुलींना आपण जर जेवू घातले तर त्याचे असे फायदे, असे पुण्य, असे लाभ आपल्याला मिळत. यावर्षी बावीस सप्टेंबरला नवरात्री सुरू झालेली आहे. दो एक तिथी दोन दिवस आल्याने नवरात्रीचे एकूण दहा दिवस मानले गेलेले आहेत. त्यानुसार अष्टमी तीस सप्टेंबरला तर नवमी एक ऑक्टोबरला आलेली आहे. अनेक जण अष्टमीला कन्यापूजन करतात तर काही नवमीलाही कन्यापूजन करतात. तर त्यानुसार आपण कन्यापूजनाचा शुभ योग, शुभ मुहूर्त बघूयात. शक्य असल्यास नऊ मुलींची पूजा करावी, परंतु शक्य जर नसेल तर तीन, पाच, सात या मुलींची पूजा केली तरी चालेल. आणि पूजनात एक मुलाचाही समावेश आपण ज्याला बटुकभैरव म्हणून क म्हणतो या मुलाचा आपण समावेश करावा. कन्यांचे पूजन करताना मुलींचे पाय धुवून त्यांना आसनावर बसवावे, त्यांना तिलक लावून जेवणा जेवण वाढावे. पूजेनंतर त्यांना लाल कपडे, चुनरी, फळे किंवा सौंदर्य वस्तू भेट द्याव्या. आणि नंतर विशेषतः देवीला लाल रंग फार प्रिय आहे, त्यासाठी मुलींना लाल रंगाचे बांगड्या किंवा लाल रंगाची चुनरी दिल्यास सकारात्मक फळ मिळते. पूजनानंतर त्यांना तांदूळ तांदूळाची पोटली बांधून त्यांना अर्पित करावी.
कन्यापूजन हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत केले जाते, पण दुपारी बारा वाज वाजण्यापूर्वी मुलींना जेवण देणे सर्वात उत्तम योग, उत्तम मुहूर्त मानला जातो. अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर रोजी आहे. तर एकोणतीस सप्टेंबरला संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी कन्यापूजनाचा मुहूर्त सुरू झालेला आहे. तर तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत हा कन्यापूजनाचा अष्टमी तिथीचा मुहूर्त आहे. त्यानंतर लगेच आपण नवमी तिथीचा मुहूर्त बघूया. तर तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी कन्यापूजनाचा नवमी नवमी तिथीचा मुहूर्त सुरू झालेला आहे. तर एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांपर्यंत नवमीचा कन्यापूजनाचा मुहूर्त आहे. तर स नवमीचा एक ऑक्टोबरचा दिवसभर कन्यापूजनचा मुहूर्त आहे. अष्टमी किंवा नवमी यांपैकी कोणत्याही दिवशी कन्यापूजा केली तरी चालते. श्रद्धेनुसार विधी केल्यास भक्ताला देवी दुर्गेचे आशीर्वाद मिळत असतात. या पूजेमुळे घरात सुख, शांती आणि आरोग्य समृद्धी नांदते अशी आपली पुर पुरातन परंपरा मानलेली आहे. देवीचा अंश मानल्या गेलेले या नऊ चिमुकल्या कन्यांमध्ये आपण केवळ पूजन करत नाही, तर त्यांच्यात असलेली शक्ती, सौंदर्य, निर्मळता आणि करुणा यांची पूजा करत असतो. आज आपण जे अन्न अर्पण करतोय ते फक्त अन्न नाही, तर ते आपल्या श्रद्धेचे, प्रेमाचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे. आणि त्या लहान एका मुलामध्ये आपण पाहतो भगवान कुमार रूप, जो आपल्या बहिणींचं रक्षण करतो, त्यांचा सन्मान करतो. कन्यापूजन हे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर एक स्मरण आहे की प्रत्येक कन्या ही देवी आहे आणि तिचं स्थान आपल्याला सर्वात उंच आहे. चला तर मग या पूजनासोबतच एक नवा संकल्प घेऊन की प्रत्येक कन्येला शिक्षण, सन्मान आणि सुरक्षित आयुष्य देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. कारण देवी केवळ मंदिरात नसते, ती आपल्या घरात असते, आपल्या शेजारी असते, आपल्या लेकींमध्ये असते, आपल्या बहिणींमध्ये असते आणि आपल्या आईमध्येही सुद्धा असते. त्यासाठी स्त्रीचा मान सन्मान करणे आपल्याला फार गरजेचे आहे. जय माता दी. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.